या सर्वसाधारण मतदारसंघामधून उमेदवारी मागितलेली आहे भारतीय जनता पार्टीला. मी आजपर्यंत चाळीस वर्ष झालं मी पार्टीचं काम करतो. पक्ष स्थापना झाल्यापासून मी पार्टीचं काम करतो आणि मला यावरील न्याय मिळेल. भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून मी आजपर्यंत काम करत आलेलो आहे. मला यावरील शंभर टक्के न्याय मिळेल असं मी आवाहन करतो. आणि भारतीय जनता पार्टीला मी सांगू इच्छितो, माझ्यासारख्या जर निष्ठावंत कार्यकर्त्यावर जर तुम्ही जर यावरील जर तिकीट न देण्याचा प्रयत्न केला तर माझ्या स्वतःच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर त्याला पार्टी जबाबदार आहे, हे मी स्पष्ट सांगू इच्छितो. कारण का एवढे वर्ष काम करून मी नगरसेवक नसताना सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून आज मी केंद्राचे केंद्राच्या योजना, राज्य सरकारच्या योजना सगळे मी घराघरात पोहोचवलेला आहे. मी तसंच मी माझ्या प्रभागातल्या कमीत कमी दीडशे ते दोनशे बायकांना अष्टविनायक दर्शन घडवून आणलं पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली. त्यानंतर मी आमच्याच प्रभागातल्या वयस्कर यांना Solapur, ज्योतिबा फुले गणपती हे सुद्धा दर्शन स्वतः घडवून आणलेलं आहे आणि मी स्वतः त्यांच्याबरोबर गेलेलो आहे. त्यामुळं एवढं सगळं जर काम करून जर आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर आम्हाला आम्हाला स्वतःला काय तर करून घेण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून मी भारतीय जनता पार्टीला सांगू इच्छितो की जे निष्ठावंत आहेत, जे आजपर्यंत काम करत आले, त्यांना त्यांच्यावर अन्याय करू नका, त्यांना शंभर टक्के न्याय द्यायचा प्रयत्न करा. म्हणून मी माझं.